कोकोनट ऑइल किंवा नारळाच्या तेलाचा वापर प्रत्येकानेच भरपूर वेळ आपल्या चेहऱ्यावर केलेला असतो किंवा स्किनवर केलेला असतो. तर आज अशा पद्धतीने तुम्ही ही रेमेडी तयार करून बघा आणि चेहऱ्यावर अप्लाय करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर अतिशय इन्स्टंट ग्लो येईल. त्याचबरोबर बेबी सॉफ्ट त्वचा तुम्हाला मिळणार आहे. तर चला आजची ही सुंदर अशी रेमेडी कशा पद्धतीने तयार करायची आहे ते या ठिकाणी बघून घेऊयात. तर आज आपण कोकोनट ऑइलपासून दोन रेमेडी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी पहिली रेमेडी आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे ते या ठिकाणी बघून घेऊया आणि त्यानंतर आपण नेक्स्ट रेमेडी बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे पॅराशूटचं कोकोनट ऑइल. जर का तुम्हाला कोकोनट ऑइल सूट होत नसेल तर तुम्ही या जागेवर बदामाचं तेल देखील घेऊ शकतात. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे कॉफी पावडर. तर कॉफी पावडर ही आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरची जेवढी देखील टॅनिंग असते ते रिमूव्ह करण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं कॉफी पावडर लागणार आहे. तर कॉफी पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीची भरपूर जास्त प्रमाणात असते, जे की आपल्या त्वचेसाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहते. तर यामध्ये कॉफी पावडरमध्ये आपल्याला साधारणतः पाव चमचा एवढं कोकोनट ऑइल या ठिकाणी ॲड करायचं आहे. तर कोकोनट ऑइलमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण भरपूर जास्त असतं. त्याचबरोबर आपल्या त्वचेला नॅचरल मॉइश्चरायझिंग करण्यासाठी देखील कोकोनट ऑइल खूपच जास्त हेल्पफुल राहतं. आणि यामध्ये आपल्याला नेक्स्ट इंग्रेडियंट ॲड करायचं आहे ते म्हणजे बेसन. तर बेसन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. बेसनमुळे आपल्या त्वचेला एक ब्राईटनिंग इफेक्ट यायला मदत होत असते. त्याचबरोबर नॅचरल क्लिन्झरचं प्रॉपर्टी देखील आपल्या या बेसनमध्ये भरपूर जास्त प्रमाणात असतं. त्यासाठी आपल्याला बेसनचा आवर्जून या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि यामध्ये नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे घट्ट दही, कारण या ठिकाणी आपल्याला घट्ट दह्याचाच वापर करायचा आहे, जे की आपल्या त्वचेला खूपच जास्त हेल्पफुल राहणार आहे. आणि शक्यतो आंबट दही घ्या, कारण आंबट दह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर का डार्क स्पॉट असतील किंवा काळे डाग किंवा पिगमेंटेशन असेल ते देखील रिमूव्ह व्हायला खूप मदत होईल. तर या ठिकाणी छान अशी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण यामध्ये कॉफी पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपण जेवढं हे फेसपॅकचे मिश्रण जेवढं फेटू किंवा मिक्स करू तेवढं ते जास्त फ्लफी होईल आणि तेवढाच आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा खूप जास्त बघायला मिळेल. तर छान असं आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हा फेसपॅक छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा इफेक्ट हा आपल्याला खूपच लवकर असा बघायला मिळेल. कारण आपण यामध्ये जेवढे देखील इंग्रेडियंट ॲड केलेले ते सगळे व्यवस्थित असे ॲक्टिव्ह व्हायला मदत होत असते. जर का आपण 2 ते 3 मिनिटासाठी हे फेसपॅक छान असं फेटून घेतला किंवा व्यवस्थित असं मिक्स केलं तर सगळे कॉफी पावडर असो किंवा कोकोनट ऑइल आपण यामध्ये ॲड केलेलं आहे, ते व्यवस्थित असं मिक्स व्हायला मदत होते आणि ॲक्टिवेट ते होत असतात. तर बघू शकताय तुम्ही अतिशय फ्लफी असं या ठिकाणी हा फेस पॅक तयार झालेला आहे आणि हा आपल्या चेहऱ्यावर आता आपल्याला अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर फेस पॅक अप्लाय करायच्या आधी आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी चेहरा मी स्वच्छ वॉश करून घेतलेला आहे. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे क्रीम किंवा डर्ट ऑइल अजिबात पण नको. त्यानंतरच आपल्याला कुठलीही होम रेमेडी आपण अप्लाय करतो चेहऱ्यावर, त्याआधी चेहरा स्वच्छ धुणं किंवा वॉश करणं खूप गरजेचं असतं. तर या ठिकाणी चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे. तर छान असं आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये किंवा अपर डायरेक्शनमध्येच हा फेस पॅक चेहऱ्याला लावायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी हा फेस पॅक चेहऱ्यावर लावते. तर ही रेमेडी तुम्ही हातापायांवर देखील यूज करू शकतात, कारण हातापायांवर जर का तुमच्या उन्हामुळे टॅनिंग झालेली असेल तर ती देखील रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते. त्याचबरोबर चेहऱ्यावर जे पिंपलचे डाग असतात किंवा सुरकुते असतात आणि वाढत्या वयानुसार चेहऱ्यावर जेवढे देखील एजिंग सीन्स असतात किंवा फाईन लाईन्स असतात ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. जर का आठवड्यातनं 2 वेळा किंवा 3 वेळा ही रेमेडी तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय केली तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर अतिशय मॅजिकल ग्लो बघायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर वरील किंवा स्किनवरील जेवढे देखील समस्या असतील त्या सगळ्या रिमूव्ह होणार आहेत. त्यासाठी आठवड्यातनं 2दा किंवा 3दा ही रेमेडी नक्की चेहऱ्यावर अप्लाय करा. आणि हा फेस पॅक चेहऱ्यावर लावत असताना हलक्या हाताने मसाज करत आपल्याला चेहऱ्याला अप्लाय करायचा आहे, जेणेकरून चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह व्हायला मदत होईल. आणि त्यानंतर 15 मिनिटासाठी फेस पॅक चेहऱ्यावर तसाच राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो येतो आणि इन्स्टंट ग्लो यायला मदत होत असते. त्याचबरोबर आपली त्वचा अतिशय बेबी सॉफ्ट स्किनसारखी होते, खूपच अशी सॉफ्ट आपली त्वचा होत असते. तर बघू शकता किती सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो येत असतो. तर चला चेहऱ्यावर तर छान असा फेस पॅक लावल्यानंतर ग्लो आलेला आहे आणि हा ग्लो आता चेहऱ्यावर लॉक करण्यासाठी आपल्याला चेहऱ्याला लावण्यासाठी एक क्रीम तयार करायची आहे किंवा मसाज क्रीम तयार करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची या ठिकाणी नक्की बघा. यासाठी आपल्याला लागणारे बोरोप्लसचं ॲलोवेरा जेल किंवा तुम्ही या ठिकाणी पतंजलीचे ॲलोवेरा जेल देखील घेऊ शकतात. तर या ठिकाणी आपल्याला साधारणतः 1 टेबलस्पून एवढं ॲलोवेरा जेल लागणार आहे आणि यामध्ये आपल्याला साधारणतः 3 ते 4 ड्रॉप्स एवढं कोकोनट ऑइल घालायचं आहे आणि ते छान असं आता आपल्याला क्रीम स्ट्रेक्चरमध्ये येतो तोपर्यंत आपल्याला हे 2 ते 3 मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही क्रीम पूर्णपणे व्हाईट व्हायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर लावल्यानंतर ते अजिबात देखील स्टिकी होणार नाही किंवा आपले त्वचा ही ग्रीसी होणार नाही. तर बघू शकताय तुम्ही कंटिन्यू मी या ठिकाणी 2 ते 3 मिनिटभर हे मिश्रण किंवा ही क्रीम फेटून घेतलेली आहे आणि पूर्ण आपल्याला क्रीमी स्ट्रेक्चरमध्ये किंवा क्रीम बेसमध्ये हे मिश्रण आपल्याला मिळतं आणि बघू शकता पूर्ण व्हाईट अशी क्रीम येते तोपर्यंत आपल्याला हे छान असं फेटायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं हे देखील नक्की बघा. तर या ठिकाणी कोकोनट ऑइलमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण भरपूर असतं, ते आपल्या त्वचेला मॉइश्चरायझन करण्यासाठी किंवा नॅरिश करण्यासाठी खूप हेल्पफुल असतं. त्याचबरोबर ॲलोवेरा जेल आपल्या त्वचेला हायड्रेशन देण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येण्यासाठी खूप हेल्पफुल असतं. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरील सगळे प्रॉब्लेम ॲलोवेरा जेलमुळे दूर होत असतात. तर चला या ठिकाणी चेहऱ्यावर आपल्याला ही क्रीम अप्लाय करून घ्यायची आहे आणि अतिशय खूप नॅचरल ग्लो यामुळे आपल्या चेहऱ्यावर येत असतो. जर का तुम्ही कुठली डेली स्किन केअरमध्ये किंवा नाईट स्किन केअरमध्ये कुठली क्रीम चेहऱ्याला यूज करत असणार तर ती तुम्ही स्किप करून द्या थोडे दिवस आणि ही क्रीम तुम्ही नाईट स्किन केअरमध्ये चेहऱ्यावर अप्लाय करण्यासाठी ॲड करा. डेली तुम्ही रात्री झोपायच्या आधी ही क्रीम तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय करा आणि तुमच्या चेहऱ्यावर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला खूप मॅजिकल असा ग्लो बघायला मिळेल. आणि ही क्रीम लावल्यानंतर चेहऱ्यावर 2 ते 3 मिनिटासाठी मसाज द्या, जेणेकरून चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन खूप चांगल्या पद्धतीने होतं आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर डार्क सर्कल असतात ते देखील कमी व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर चेहऱ्यावर वाढत्या वयानुसार ज्या सुरकुत्या असतात त्या देखील रिमूव्ह होत असतात. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी छान असं चेहऱ्याला मसाज करून घेतलेली आहे आणि ही क्रीम प्रत्येक स्किनला किंवा ऑल स्किन टाईपला सूट होणारी आहे. त्यामुळे कुठल्याही स्किनवाले किंवा ड्राय स्किन असो किंवा ऑइली स्किन ज्यांची असेल ते देखील ही क्रीम यूज करू शकतात. तर आपल्याला बोटांच्या साहाय्याने बोटांना व्यवस्थित असं बॅक साईडने आपल्याला ही क्रीम अप्लाय करायची आहे आणि जॉ लाईनला छान अशी मसाज करायची आहे, जेणेकरून आपली जॉ लाईन देखील शार्प व्हायला मदत होत असते आणि आपल्या चेहऱ्याचा लुक देखील त्यामुळे खूप सुंदर दिसतो. तर या ठिकाणी आपले जे चीक बोन्स असतात त्या ठिकाणी देखील आपल्याला छान अशी मसाज द्यायची आहे आणि ज्या आपल्या चेहऱ्यावर जे ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते देखील व्यवस्थित असे प्रेस करा, जेणेकरून व्यवस्थित असं चेहऱ्यावर ग्लो यायला मदत होत असते आणि आपला फेस कट देखील व्यवस्थित होत असतो. तर डेली जर का आपण चेहऱ्याला अशी 3 ते 4 मिनिटासाठी मसाज दिली तर आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो तर येतच असतो, त्याचबरोबर आपल्या वयापेक्षा देखील आपण 10 वर्षाने आपलं वय कमी दिसू लागतं आणि चेहरा खूपच असं टवटवीत दिसायला लागतो.
तर चला, या ठिकाणी आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि चेहऱ्यावर जर का तुम्हाला असाच ग्लो हवा असेल तर ही रेमेडी नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर का नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.